तुम्ही जर मधुमेही असाल आणि तुम्ही जर काही गोळ्या औषधं घेत असाल तर मला एक सांगा, तुम्ही घेत असलेल्या गोळ्या औषधानं तुमचा डायबिटीस बरा होईल का हो? नाही, बरोबर ना? बरा होण्याची शक्यता किती टक्के आहे? शून्य टक्के. समजा एखाद्या दिवशी जर तुम्ही गोळी नाही घेतली तर शुगर वाढण्याची शक्यता किती टक्के हो? शंभर टक्के, बरोबर? म्हणजे तुम्ही ज्या सध्या मार्गाने तुम्ही चाललेले आहात त्या मार्गावर यश मिळण्याची शक्यता किती आहे? अगदी शून्य टक्के. अपयश मिळण्याची शक्यता किती आहे? शंभर टक्के. त्याचं कारणच असं आहे की आपण फक्त काय करतो आहे, औषधांना महत्त्व देतो आहे. औषधं वाईट नाही आहेत, पण लक्षात घ्या, पाच दहा मिलीग्रॅमची गोळी घेतो आहेत आपण आणि त्या औषधांनाच आपण महत्त्व देतो आहे. त्यापेक्षा आपण जी काही शंभर ग्रॅमची भाकरी खात आहोत, पोळी खात आहोत, त्याला कुठं आपण महत्त्व देतो आहे का? त्याचा आपण कधी विचार करतो आहे का? हेच सगळं समजून घेण्यासाठी आम्ही एक वर्कशॉप घेतो आहे ऑनलाईन, डायबिटीस कमी करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी. आणि हे वर्कशॉप दर महिन्याला पहिल्या सोमवारी आणि तिसऱ्या सोमवारी सुरू होत असतं. जर तुम्ही इच्छुक असाल तर नक्कीच आमचं एक वर्कशॉप तुम्ही जॉईन करून बघा, कारण यामध्ये तुम्ही ज्या मार्गावर जात आहात ना तो मार्ग अगदी शंभर टक्के अपयश देणार आहे. मग जर डायबिटीस रिव्हर्सलसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल आणि त्यामध्ये दहा वीस टक्के जरी अपयश आलं तरी कुठं बिघडलं? त्यामुळे एक आमचा प्रोग्राम नक्की करून बघा. धन्यवाद.